नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण शेवयाची खीर बनवणार आहोत. ही खीर बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने ही खीर मी बनवलेली आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग खीर बनवायला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी सर्वात आधी दूध गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 1 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे. दूध घेताना शक्यतो फुल फॅट क्रीम असलेलं दूध घ्यायचं आहे किंवा मग म्हशीचं घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी शेवई घ्यायची आहे. शेवई छान भाजून घ्यायची आहे. या बारीक शेवया जर तुम्हाला भेटल्या नाहीत किंवा मग अवेलेबल नसतील तुमच्याकडे तर आपण ज्या रव्याच्या शेवया घरी बनवतो त्यासुद्धा घेतल्या तरी चालतील. पण त्या रव्याच्या ज्या शेवया असतात त्या भाजायला थोडासा वेळ लागतो. तर आता ह्या अर्ध्या शेवया भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि ते सुद्धा शेवयांसोबत थोडेसे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खायलासुद्धा खूप छान लागतील. आता हे ड्रायफ्रूट्स आणि शेवया अजून 2 ते 3 मिनिट छान असे परतवून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता ह्या शेवया छान भाजून घेतल्या आहेत. तर आता जे दूध आपण गरम केलेलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे. दूध टाकताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, मीडियम ठेवायची आहे आणि दूध टाकायचं आहे. त्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर मी इथे 1 वाटी शेवया घेतलेल्या होत्या, तर त्यासाठी 1 वाटीपेक्षा थोडंसं कमी साखर टाकलेली आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितपत गोड खाता त्यानुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता ही खीर छान अशी शिजलेली आहे. तर त्यामध्ये हाफ टीस्पून वेलची पावडर टाकायची आहे. वेलची पावडर नक्की टाका, त्याने चव खूप छान येते. खीर आपली बनवून तयार आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय काय मस्त दिसते. चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की बनवून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.